नमस्कार, जिल्हा बातमीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र राज्य आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक महासंघाची जिल्हास्तरीय मेळावा घेण्यात आला. लातूरच्या जिल्हा परिषदेच्या मैदानावर झालेल्या या मेळाव्यामध्ये आशा स्वयंसेविकांनी पुढील आंदोलनाची दिशा व विविध विषयावर चर्चा यावेळी करण्यात आली. महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी आशा स्वयंसेविकांना यावेळी मार्गदर्शन केले. आमचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
त्याच्यामध्ये हजार पंधरा हजार रुपये आशाताईंना, गट प्रवर्तकांना साधारणतः चौदा हजार दोनशे पन्नास रुपये आजच्या स्थितीमध्ये केंद्र सरकार, राज्य सरकारचे मिळतात. त्यांना सहा हजार दोनशे रुपये देण्याची घोषणा आरोग्यमंत्र्यांनी केली. आता त्या बैठकीमध्ये आशांना सात हजार, गट प्रवर्तकांना सहा हजार दोनशे असं म्हणल्यामुळं तिथं
पाठीमागे या पाठीमागे, असं पाठीमागे या, काही थोडं पाठीमागे या, काही थोडं पाठीमागे या. अध्यक्ष फोटो.
निवेदनाची निवेदनाची कॉपी.
निवेदनाची कॉपी कुठे आहे?